तर हे बघा मित्रांनो, संध्याकाळचा व्यायाम चालू आहे काहीतरी. यांनी बॉल आणलाय बघा आज खेळायसाठी.
दमान दमान
किती रुपयाचा बॉल आणलाय वा? होय वा, हालीबॉल का कसला फुटबॉल? हालीबॉल आहे, हालीबॉल. नेट पाहिजे होती ह्याला मतनं खेळायला.
तू मध्ये सर नको, तुझं इथं पुन्हा खेळू दमा. वर हाण, खाली हाण नको, असं हाण
एकाच भाऊ यांनी खेळते ते बघा. आज दुखणं जरा गायब झालं यांचं बरं का. इथं आपल्या घरापाशी उजेड असल्यामुळे बघा समजा स्पष्ट स्पष्ट दिसतंय.
तर माग सर आणट्या सर माग चपल्या खाली आणट्या
चप्पल घालून एक खडं टोचते ते. गुटल्या झोपलंय बघा औषध पिऊन.
बाबा धरा करा
ती मध्ये मध्येच फिरते, तिला द्या की एकदा तरी.
तर तर
मम्मी
वाव, पप्पा देत नाही तर तुम्हाला वे.
तर तर या ये देते ये फेक मामा.
त्यांना थोडा खेळू द्या मग तुम्ही खेळा दे.
तसं नाही काय आणि हाणशील का
आज्यात फेकायचा
असं वर न हाणायचं
येतंय की एकाच भावाला बी. चांगलं खेळते ती बघा कशी खेळते ती. मकत गेला तर बॉल सापडायचा नाही बरं का.
मामाकडे सर
हम्म ती पाक जवळ येऊन हातात फेकती बघा तुम्ही.
वागी करता.
आणि त्याला लागल, आणि मधनच पळतय, लागल पत्र
जरा अलीकडे इकडे इकडे पटांगण इकडे
पटांगण जायचं तिथं. तुम्ही लय जोरात फेकताय पण माणसाकडे फेका की तुम्ही दुसरीकडे फेकू नका. गेला ह्यांना पळवलं.
मी आणून देऊ का?
हम्म तू आणून दे.
हा मी आणू.
तू एका साईडला हो आणू आणायला,
नको दमान दमान टुस टुस तुझं
लय लांब घालवू नका.
मामाकडे सर फेक मामा फेक
संध्याकाळचं बघा असं आमच्यात मनोरंजन चालू आहे. टीव्ही बीव्ही काय नसतंय बघा आमच्यात.
सर आणते सर मागं
ह्यांनी म्हणलं बॉल घेतो पण सगळ्यांनी खेळायचं. मला म्हणलं तू बी खेळ, पण मी म्हणलं मी काय नाही आता खेळती पुन्हा खेळत खेळ बघती कसं खेळताय तुम्ही आधी.
तसंच खेळते द्यावं.
थोड हवा लय असल्यामुळं
असं टनाटना उडतंय ती है ना. हा <laughs>
लागला का मामा? लागल.
होय वा.
तर
आता जेवण केलंय ना, अजून खेळून जर जिरलं भूक लागली अजून स्वयंपाक करून खायचं का? आ
हा.
तुझा पप्पा बोलायला आहे का तयार? बघ की तुझ्या पप्पाला खेळायचं पडलंय. पहिलं पहिलं बघा अनु बारकी होते गावात जायचं खेळायला. गावात मराठी शाळेपाशी खेळायची सगळी ग्राउंडवर. सगळी म्हणजे त्यांच्या वयाची पोरं, त्यांचं मैतर.
काय गेलं काय घसरशील बघ करा तो दोघ
टीम लागती चार चार जणांची.
ना नाही उद्या पोरं ही योग्यालाही बोलू. उद्या चांगली टीम तयार करू
म्हणजे संध्याकाळीच का?
संध्याकाळची.
भाऊजी येतील का संध्याकाळी? त्यापाशी द्या की थोडा वेळ.
मामा मागे थांब.
ही माग का पळते मोकळीच?
हा हा तिथं थांब, तिथं थांब, बॉल तसं होतं.
तिथंच थांब, तिथं बॉल येतो तिथंच थांबतो,
बाहेर जाऊ दे ना, का अंग नाही बाहेर जाऊ दे ना.
थांब तिथंच. हा पत्र्याच्या पलीकडे जाऊ द्यायचा नाही बॉल, तिकडंच सारखा पळतोय.
असं नसतं नॉर्मल एकाच. हा असं जुळलं बघ. दोघं जण पाहिजे ते ना,
हा एक इकडे इकडे
दोघं तिघं दोघं तिघं तीन तीन पाहिजे असं वर ना नुसतं.
<laughs>
अजून एक इकडे पाहिजे.
दोघं पाहिजे, दोघं इकडे दोघं इकडे दोघं नाही.
आणू चांगली पळती आणू,
नाही ह्यात हवा लय आहे रे.
थोडी सोडवा की मग.
हवा असल्यामुळं
पिंटूच या थोडी.
मामाकडे दे, मामाकडे असं नुसतं वरच्या वरच होतं तुझं.
हे तिकडेच गेलं.
लय खेळत होता काय मी
हवा लय बरं आहे यावेळी.
नेट असतं ना. हा बघ असं नुसतं
हरवलं.
थोडं द्या घ्या तिच्या हातात. होय वा वा,
माग सर रे माग. अरे पळ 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 पळ
जाऊ जाऊ द्या.
ती बॉल गेला म्हणून डोकं धरून बस.
काट्यात जाऊ दे ना खरं.
एवढं मोठं ग्राउंड आहे तर तुम्हाला कमीच पडतंय काय?
माणसं पाहिजे दोघं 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 दोघं
असा बॉल खेळायला चालू आहे बघा. आला इकडं.
आण आणतो गाडी चालवा मागं
गाडी लावायची नाही शेडमध्ये, नाही ती देत नसते, ती फेकणार जाऊन. <laughs>
दमान दमान. हा असं वरती टाकायला पाहिजे बघ. हा हा
चांगलं पळते की पळा येतोय गाव तुम्हाला.
वरच्या वर असं चल माग सर.
आणि त्याच्या टकोरीत गेला, आणि त्याच्या टकोरीत.
अयो
दीदी मोकळीच पळती मोकळीच पडते,
पडली.
खेळते ते बॉल इकडेच आणि हीच असती या.
म्हणजे
उडा उडा.
आता तारा शिरल.
बोल म्हणजे हवा बरं का फुलं आहे.
हा
नुसतं टचिंग होत जाते कोणीकडे पण.
थोडी कमी करायला पाहिजे, क- कमी करायला पाहिजे.
हा
त्याची हवा कमी करायला लागते थोडी, ह्याची हवा कमी कर. पण ठपका दिला जाते इकडे.
आता कुणाकडे फेकतय बघ.
ग्रामच नाही लागा.
मजा येते ना.
टाकी टाकी.
हो थांबा किती त्याच.
अहो टाका तिकडे टाक.
जाते.
असं वरच्या वर मागे सरत नाही तुम्ही. पळ दिदी.
दीदी पळते बराबर पर वाक लवकर.
अयो अजून पडली.
हो हो
अयो
गेला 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 इकडं. काय बघतोय आणट्या रे? आ आणट्या हो आणट्याकडे द्या बरं थोडं आता.
जरा आणखी. हा हा फेक. तर तर तर
थांबा, तेच ती धरतय तेच ती धरतय. त्याच्या एवढाच बोल
ऐ
जवळ येऊन देत. तर चला मित्रांनो, असं चालू आहे बघा रात्रीचं नाईट शो चालू आहे आमच्यात.
घ्या.
पाक माझ्या कपाळा येता येता वाचला. कसा वाटला खेळ फुटबॉल का हॉलीबॉल तुम्ही सांगा कमेंटमध्ये, तुम्ही सांगा कमेंटमध्ये कसा वाटला खेळ, मनोरंजन थोडं काहीतरी.
कंपाऊंड केलं ना एकदम ओके होते.
चला भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.